साध्य माहित नाही. साधन सांगितलं. साधन काय सांगितलं? शिवाजीनगरला रिक्षा धरा आणि मला भेटायला या. रिक्षा झालं साधन, मुलगी झाली साध्य. पण मुलगी राहते कुठं हे काय माहिती? साधन साधनाचं ज्ञान आहे, साध्याचं नाही. गेलं म्हातारं दोन लाख रुपये घेऊन शिवाजीनगर होता. रिक्षा बसलं, रिक्षा चल. रिक्षावाला मला कुठं कुठं ते विचारायचं नाही. पोरीने सांगितलं शिवाजीनगरला रिक्षा करा मला भेटायला.
याचा कीर्तनाशी काय संबंध?
अरे हो, पण तुमची पोरगी काय पांजर पोळात राहते का कुठं राहते कुठं नेमकं तेवढं तरी सांगा. ते बोलायचं नाही, दाट बोल नको. मग पोरीने सांगितलं पत्रात रिक्षा करून भेटायला हव्या, रिक्षात बसलाय आणि चल मला पोरीकडे जायचं. हो, पण पोरगी राहते कुठं म्हणजे ते सांगितलेलं नाही. रिक्षा करून बोलवलं. रिक्षा झालं साधं, पण मुलगी झाली साध्य. पण साध्याचं ज्ञान पाहिजे ना. साधनाचं आहे पण साध्याचं नाही. रिक्षावाला म्हणला म्हातारी नाही आणली, म्हणजे दोन वर्ष झाली म्हातारी वेले.
याचा घेतलेल्या अभंगाशी काय संबंध?
पोरीला काय चालली भेटायला, म्हणजे दोन लाख रुपये घेऊन चाललोय. दोन लाख? रिक्षावाला म्हणला बघतोय रिक्षावाला. रिक्षावाला म्हणला मग तुम्हाला पोरीलाच काय, मग म्हातारीला भेटायला नेतो बसा. रिक्षावाल्याने त्याला नेला कुठेतरी, हाणला बिनला, पैसे घेतले काढून दिला पाठवून.
याचा कीर्तनाशी काय संबंध?
का घोटाळा झाला? घोटाळा का झाला? साधनाचं ज्ञान आहे, साध्याचं नाही. माऊली, आपल्या बऱ्याच जणांना साधनाचं ज्ञान आहे. आपण दिंडी हे साधन निवडले, पण पंढरपुरात गेल्यावर काय साध्य करावं?
याचा कीर्तनाशी काय संबंध?
चंद्रभागे स्नान, विधितो हरिकथा, समाधान चित्ता. काही जण इथून दिंडीत जाते, साधन योग्य आहे दिंडी, पण तिथं साध्य कळत कांत ढवळपुरी करायचा फड आहे का बघा बरं. साधन योग्य पण साध्य चुकलं. काय काय येडीत ना, ज्या अर्थी पंढरपुरात तमाशे चलत येत त्या अर्थी गिराईक हाय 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 गिराईक हाय आहेत ना काही नमुने महाराज. त्या वारकऱ्याला नुसता वारकरी म्हणायचं नाही, मग पचरंगी वारकरी म्हणायचं, म्हणजे पाच रंगात नाहून निघाला. आल्या पाच रंगाचा शृंगार करोने.
कीर्तनकारांना काय म्हणायचं? वारकऱ्यांना नावं ठेवतात कीर्तनकार आणि कीर्तनामध्ये तमाशाचा उल्लेख करतात.
असो
मग अशा कीर्तनकारांना काय म्हणायचं?
परत गुरुजी म्हणले मग तुम्हाला कालच दिला होता, तुम्ही का बदलिलं मग? आता गवळणी म्हणू नका. असो ऐका ऐका माऊली, मला हेच सांगायचं, काही ना साधन कळत नाही, साध्य कळत नाही. एक वर्ग असा आहे तिरुवनंतपुरमला, एवढं पुढे खाली दक्षिण भारतात, गेला दौंडला. एका जणाला विचार करे मला तिकडे खाली तिरुवनंतपुरम काय ते मदुराई बिदुराई जायचे, मग कशाने जाऊ?
याचा कीर्तनाच्या अभंगाशी काय संबंध?
तो म्हणला जा गाडीने. मग तो म्हणला बैलगाडीने. तो म्हणला बैलगाडीने जाशील, पण बहुतेक तुझ्या वर्ष श्राद्धालाच जाशील. मग रेलगाडीने जा. आता यांनी काय रेल्वे पाहिली नव्हती, तर मग रेल्वे कुठे आहे? म्हणजे दौंडला जा, दौंडला जंक्शन स्टेशन आहे, आणि मग दक्षिण भारतात जाणारे रेल्वे सापडतील, जातो तिथून. आता यांनी काय रेल्वे पाहिली नव्हती.
मदुराई हे त्याचं साध्य आहे, पण जे साधन निवडलंय रेल्वे, ती रेल्वे यांनी कधी पाहिली नव्हती. मग एका तिकीट घरातून तिकीट घेतलं आणि त्या तिकीट मास्तरला विचारलं, रेल्वे कशी असती सांगा, मी रेल्वे पाहिली नाही.
कीर्तनकारांनी घेतलेला अभंग यावरती बोलण्याऐवजी
मदुराई त्यांनी आपल्याला तिथं प्लॅटफॉर्म आहे तिथं तिथं मदुराई रेल्वे येईल, जा बसू.
नको ते कीर्तन अभंग बाह्य बोलल्यामुळे नारदाच्या गादीचा आणि संतांचा अवमान होत नाही का, हे अतिशय महत्त्वाचे आहे.
अहो पण येऊन निघून जाईल ती, मी पाहिलेली नाही, कशी असती सांगा. मग त्याने सांगितलं जी काळी काळी असते आणि धूर सोडते तिला म्हणायचं रेल्वे. याने तेवढं डोक्यात धरलं, काळी काळी असते धूर सोडते, काळी काळी असते धूर सोडते. रेल्वेचा यायला उशीर होता, पण तिकडून रेल्वेचा टीशी आला आणि त्याने काळे कपडे घातले होते. टीशी बीड जिल्ह्यातला होता. बीड आणि बिडे याचं समीकरण आहे, बर राग मानू नका. <laughs> आणि मग तो बिड्यावडीत धूर सोडीत चालला. वारकऱ्याचे ते जो मदुराई जाणार होता त्याला सा साधन माहिती, आपलं साध्य माहिती मदुराई, पण साध्य साधन निवडता आलं नाही.
बीड जिल्ह्याचा हा अवमान नाही का? कीर्तनामध्ये बीडीचा आणि बीड जिल्ह्याचा काय संबंध?
त्याच्या लक्षात आलं जी काळी काळी असते धूर सोडते बहुतेक हीच रेल्वे. आणि तो त्या टीसीच्या खांद्यावर जाऊन बसला.
हे पहा, आत्ता आपण रस्त्याची शूटिंग करत आहोत पावसाची या ठिकाणी रस्त्यावरती येणाऱ्या जाणाऱ्याची.
टीसीने गेट उचलला का विसापूर स्टेशनला नेऊन सोडला. कळालं ना? विसापूरला चांगलं जेल आहे.
त्या ठिकाणी आपण माऊली मंदिर येथे आज कीर्तन ऐकत होतो आणि त्यावेळी आजची कीर्तन सेवा असणाऱ्या कीर्तनकारांच्या वाचाळवाणीतून अभंगावरती बोलण्याऐवजी हे बोलले जात होते.
माऊली काय घोटाळा झाला? साध्य माहिती, साधन माहिती. आज परमार्थात एक वर्ग असा आहे, त्याला साध्य माहिती पंढरपूर, पण साधन कोणत्या दिंडीत जावं हे लोकांना अजून कळत.
हे कितपत योग्य आहे? हा नारदाच्या गादीचा संत वाङ्मयाचा संतांचा अवमान नाही का?
काही लोक चरसाल दिंड्या बदली देत का? त्यांना तुम्ही दिंडी बदलली, हा काय खायला आहे का काय आहे का काय आहे का काय आहे, ती काय दिंडी होय?
हे सत्य समाजासमोर येणं अगदी बरोबर आहे आणि म्हणूनच कीर्तनाला लोक हे येत का नाही येत
बाबड्या तू खायला निघालाय का गायला निघाला याची अक्कल तुलाही पाहिजे ना मग. अरे दिंडीत भोजन पाहून जाऊ नये, भजन पाहून जावं.
हे तितकंच महत्त्वाचं आहे.
वा.